विविध पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस तथा विधिमंडळ गटनेते डॉक्टर jitendra Awhad यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश केला. दरम्यान याप्रसंगी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना जे लोक पक्ष सोडून गेले त्यांच्याकडे लक्ष देण्याऐवजी नवीन कार्यकर्त्यांची फौज उभारणं आणि त्यांच्यातून नेते घडवणं ही आमच्या पक्षाची शिकवण आहे, तेच आम्ही करत असल्याचं आव्हाड यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या पक्ष कार्यालयात हा पक्षप्रवेश पार पडला. यावेळेस खासदार बाळ्यामामा म्हात्रे, शहराध्यक्ष सुहास देसाई तसंच इतर पदाधिकारीही उपस्थित होते. MIM, Congress या पक्षांसह इतर राजकीय सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या कार्यकर्त्यांनी शरद पवार आणि डॉक्टर jitendra Awhad यांच्या धर्मनिरपेक्ष विचारधारेवर विश्वास ठेवून हा पक्षप्रवेश केल्याचं प्रवेशकर्त्या कार्यकर्त्यांनी सांगितलं. तर डॉक्टर jitendra Awhad यांनी सध्या पक्षाच्या संघर्षाचा काळ आहे, या काळातही शमीम खान आणि मुफ्ती अशरफ यांच्या पुढाकारातून शेकडो कार्यकर्ते पक्षात आले आहेत. पक्षात आलेले हे कार्यकर्ते धर्मनिरपेक्ष विचारधारेवर चालणारे आहेत. सध्याच्या अस्थिर वातावरणातही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षच न्याय करू शकतो यावर लोकांचा विश्वास आहे, हे या पक्षप्रवेशानं सिद्ध झाल्याचं आव्हाड यांनी सांगितलं. कळव्यातील पक्षफुटीबाबत त्यांना विचारलं असता जे पक्ष सोडून गेले त्यांच्याकडे आम्ही लक्ष देत नाही, कारण नवीन कार्यकर्ते घडवणं आणि त्यातून नवनेतृत्व निर्माण करणं हेच आमचं ध्येय आहे. शिवसेनेतील इच्छुकांची भरमार झाली आहे, ते सर्वांनाच उमेदवारीचं आश्वासन देत आहेत. जणू काही 130 ते 260 नगरसेवक ते सभागृहात नेणार आहेत, परंतु इथून तिकडे गेलेल्यांना उमेदवारीचं आश्वासन दिल्यानं जे जुने जाणते शिवसैनिक नाराज झाले आहेत किंवा नाहीत याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही, कारण दुसऱ्याच्या घरात वाकून बघण्याची आम्हाला सवय नाही. पोस्टरवरून कोणाचे फोटो काढले जातात, कोणाचे फोटो टाकले जातात हे समस्त कळवेकर पाहत आहेत, त्यावर आपण भाष्य न केलेलंच बरं, असंही आव्हाड यांनी सांगितलं.
वेगवेगळ्या पक्षातल्या ज्येष्ठ सदस्यांनी, कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे आणि बदलणाऱ्या परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सक्षमपणाने उभा राहू शकतो, लोकांच्या समस्या सोडू शकतो असा लोकांना विश्वास आहे, म्हणून प्रवेश घेत आहे.
सर, गेल्या काही दिवसांपूर्वी काही नगरसेवकांनी जे आहे ते शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतलं होतं, त्यामुळे पूर्वीचे जे शिवसैनिक आहेत, जे इच्छुक उमेदवार होते, त्यांच्यामध्ये कुठेतरी नाराजी दिसते, तर भाजपमध्ये देखील नाराजी दिसते. त्यामुळे येत्या काही दिवसात आणखी पक्षप्रवेश पडतील.
असं आहे की ज्या पद्धतीने ठाण्यामध्ये शिवसेना प्रवेश देते, 130 ते 260 वार्ड कळणार की काय मला माहित नाही. एकेका वार्डातनं 4-4 लोकांना प्रवेश देता, कशाला लोकांच्या गुळ लावता? त्यांची ती सवय आहे. 4 वर्ष त्या प्रामाणिक शिवसैनिकांनी काम केलं, आता ते फिरतायत मागे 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 मागे. उपऱ्यांचं राज्य आलं.
जिल्ह्यातील विविध विकास कामांचा आढावा घेण्यासाठी ग्रामविकास या पंचायत राज्यमंत्री jaykumar gore यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेतली. या बैठकीत घरकुल योजनेचाही आढावा घेण्यात आला. मिळालेले लाभार्थी यात तफावत असल्याचं मंत्री गोरे यांच्या निदर्शनास येताच त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना प्रश्न केला. मात्र समाधानकारक उत्तर न मिळाल्यामुळे गोरे यांनी जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांवर ताशेरे उडवले. ठाणे जिल्ह्यातील शहापूर, मुरबाड, भिवंडी, कल्याण आणि अंबरनाथ या तालुक्यांमध्ये ठाणे जिल्हा परिषदेच्या ग्रामीण विकास यंत्रणेमार्फत केंद्र आणि राज्य पुरस्कृत घरकुल योजना राबवण्यात येत आहेत. ग्रामीण भागात जे कुटुंब कच्च्या घरात राहतात त्यांना पक्कं घर मिळावं, त्यांचं जीवनमान उंचवावं हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या दुसऱ्या टप्प्यासाठी ठाणे जिल्ह्याला 18,248 घरकुलांचं उद्दिष्ट दिलं आहे. त्यापैकी 17,975 लाभार्थी घरकुलांसाठी पात्र झाले असून त्या लाभार्थ्यांच्या खात्यात पहिला हप्ता जमा झाला असल्याची माहिती प्रकल्प संचालक छायादेव शिसोदे यांनी बैठकीत दिली. तसंच 8,000हून अधिक लाभार्थ्यांना दुसरा हप्ता देखील देण्यात आला असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. यावर मंत्री jaykumar gore यांनी पहिला हप्ता दिलेल्या लाभार्थ्यांपैकी किती घरकुलांची कामं सुरू झाली अथवा सुरूच झाली नाही याची माहिती विचारली असता प्रशासनाकडून कोणतंच अपेक्षित उत्तर देण्यात आलं नाही. तसंच मनुष्यबळाचं मस्टर तयार करण्यात आलं का असा सवाल देखील उपस्थित केला, परंतु प्रशासनाकडून समाधानकारक उत्तर मिळालं नसल्यामुळे मंत्री गोरे यांनी याबाबत नाराजी व्यक्त केली.
त्यासोबत खास करून आदरणीय नरेंद्र मोदीजींनी सर्वांसाठी घरं प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आपल्या सगळ्यांना अभिमान वाटेल असं महाराष्ट्र सरकारनं काम या विभागात चालू आहे. देशाच्या इतिहासामध्ये एका राज्याला एका वर्षात 30 लाख घराचं उद्दिष्ट कधी मिळालं नव्हतं. ते उद्दिष्ट माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या प्रयत्नातून मिळालं आणि ते उद्दिष्ट मिळाल्यानंतर विक्रमी वेळेमध्ये त्या पहिल्या टप्प्यातल्या 20 लाख घरांची मान्यता देण्याचं काम केलं आणि त्याचवेळी देशाच्या इतिहासामध्ये एका क्लिकवर 10.5 लाख घरांना पहिला हप्ता देण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून झालं.
पहिलीपासून हिंदी सक्तीचा निर्णय घेण्यात आला असून हा अकारण निर्माण केलेला वाद आहे. मूळ प्रश्नावरून जनतेचं लक्ष हटवण्यासाठी हिंदीचा विषय ताणला जातोय, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस आमदार डॉ. jitendra Awhad यांनी केलाय. हिंदीचं कौतुक करताना इंग्रजीला शिव्या दिल्या जात आहेत, परंतु इंग्रजी ही वैश्विक भाषा असल्याचंही आव्हाड यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या पक्ष कार्यालयात सोमवारी मुंब्रा येथील अनेकांनी पक्षप्रवेश केला. या कार्यक्रमानंतर आमदार डॉ. jitendra Awhad यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पहिलीपासून हिंदी सक्तीचा निर्णय घेण्यात आलाय. हा अकारण निर्माण केलेला वाद आहे. मूळ प्रश्नावरून जनतेचं लक्ष हटवण्यासाठी हिंदीचा विषय ताणला जातोय. मात्र हिंदीचं कौतुक करताना इंग्रजीला शिव्या दिल्या जात आहेत. इंग्रजी ही वैश्विक भाषा आहे. अनेक भाषा शिकून माणसानं समृद्ध झालं पाहिजेच. जर आपण अनेक भाषा शिकलो तर जगाचे दरवाजे आपल्याला उघडले जातील, असंही त्यांनी सांगितलं. ज्याला जी भाषा शिकायची असेल त्याला ती भाषा शिकू द्यावी, परंतु त्यासाठी सक्ती नसावी. महाराष्ट्राच्या मातीची ओळख मराठी आहे, त्यामुळे मराठीची सक्ती समजू शकतो, परंतु मतांच्या लाचारीसाठी हिंदीची सक्ती करणं हे अवघडच आहे. मतांसाठी आपल्या भाषेवर अन्याय का, असा प्रश्न त्यांनी विचारला. गुजरात, तमिळनाडू, बंगाल, ओरिसामध्ये अशी सक्ती नसताना महाराष्ट्रातच ही सक्ती का? स्वाभिमानी महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय? ज्याला जे खायचं आहे ते त्याला खाऊ द्यावं, ज्याला जे शिकायचं आहे ते त्याला शिकू द्यावं, परंतु कशाची जबरदस्ती करू नये. अशी सक्ती केवळ वाद पेटवण्यासाठीच केली जात असल्याचंही आव्हाड यांनी सांगितलं.
अमल होना ये कोई बराबर बात नहीं. गुजरात में होती है क्या सख्ती? बंगाल में होती है क्या सख्ती? तमिलनाडु में होती है क्या सख्ती? उड़ीसा में होती है क्या सख्ती? महाराष्ट्र में क्यों? क्यों? हमने ना कभी हिंदी भाषा के ऊपर राजनीति, देखो इनको राजनीति करनी है धर्म के नाम पे, इनको राजनीति करनी है जात के नाम पे, इनको राजनीति करनी है भाषा के नाम पे. अब ये कहना कितना जायज है कि जो अंग्रेजी बात करते कुछ दिनों में उनको शर्म आएगी. अंग्रेजी ये अंतर्राष्ट्रीय भाषा है. दुनिया के हर दरवाजे पे जाओगे तो आपको इंग्लिश में ही बात करनी पड़ेगी. और मैं तो कहूंगा कि कोई भी माँ बाप अपने बच्चे को बड़ा देखना चाहते हैं तो उसको अंग्रेजी पढ़ाइए.
कौशात कारवाई रोखण्यासाठी महिलांचा पालिका पथकाला घेराव. न्यायालयाच्या आदेशानुसार मुंब्र्यातील 17 अनधिकृत इमारतींवर कारवाई सुरू असून आज अतिक्रमण विभागाचं पथक कौसा येथे एका इमारतीवर कारवाईसाठी सकाळी गेलं असता महिलांसह रहिवाशांनी प्रचंड विरोध केला. मात्र हा विरोध मोडून काढत 2 इमारतींवर तोडक कारवाई करण्यात आली. दिव्याजवळील शिळफाटा भागामध्ये गेल्या काही वर्षात अनेक अनधिकृत बांधकामं उभी राहिली आहेत. त्यापैकी एका भूखंडावर उभ्या राहिलेल्या 17 अनधिकृत इमारतींच्या प्रकरणी याचिका उच्च न्यायालयात दाखल झाली. याची गंभीर दखल घेत उच्च न्यायालयानं ठाणे महापालिकेचे कान उपटले आणि 17 अनधिकृत इमारतींवर तोडक कारवाई करण्याचे आदेश दिले. न्यायालयाच्या आदेशामुळे अखेर ठाणे महापालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या पथकानं 13 जूनपासून या इमारतींवर कारवाई करण्यास सुरुवात केली. एकामागोमाग एक 13 इमारती भुईसपाट केल्यानंतर 4 इमारतींच्या रहिवाशांनी न्यायालयात कारवाईला स्थगिती देण्यासाठी धाव घेतली. मात्र न्यायालयानं कारवाईला स्थगिती न देता यातील रहिवाशांना आपलं बस्तान हलवण्यासाठी 23 जूनपर्यंत मुदत दिली होती. ही मुदत आज संपताच ठाणे महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं उर्वरित अनधिकृत इमारतींवर कारवाईला सुरुवात केली. अतिक्रमण विभागाचे उपायुक्त शंकर पाटोळे यांच्यासह पालिकेचं पथक आणि पोलीस बळ नियोजित वेळेत खान कंपाऊंड येथे पोहोचलं. आज कारवाई होणार याची कल्पना असल्यानं रहिवाशी विरोध करण्याच्या तयारीत होते. यावेळी महिला रहिवाशांनी पुढे करत पालिकेच्या पथकाला रोखण्याचा प्रयत्न केला. यावेळी बोलताना आंदोलनकर्त्या महिलांनी, आम्ही बऱ्याच दिवसांपासून इथे राहत आहोत, आम्हाला तोडफोडीबाबत कोणतीही नोटीस देण्यात आली नाही. पालिकेकडून थेट कारवाईला सुरुवात झाली. इमारत अनधिकृत आहे म्हटल्यावर आम्हाला वीज कनेक्शन का दिलं? ही इमारत अनधिकृत आहे, यात आमची काय चूक आहे, अशी कैफियत या महिलांनी मांडली. यंदाच्या वर्षात अवकाळी पावसानं मे महिना गाजवला, तर जून महिन्यातही चांगला पाऊस झाला. त्यामुळं जलस्रोतांमध्ये पाणीसाठा वाढलाय. ठाणे जिल्ह्याची तहान भागवणारं बारवी धरण जून महिन्यातच निम्मं भरलंय. गेल्या वर्षात बारवी धरणात अवघा 25% पाणीसाठा होता. मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे बाष्पीभवन कमी झालं आणि जलस्रोतात पाण्याची भर पडली. त्यामुळे धरण निम्मं भरलंय. यंदाच्या वर्षात पावसानं ऐन उन्हाळ्यात बरसण्यास सुरुवात केली. मे महिन्याच्या पूर्वार्धात अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली, तर उत्तरार्धातही मोसमी पावसाचं आगमन लवकर झालं. परिणामी ठाणे जिल्ह्यात मे महिन्यात विक्रमी पावसाची नोंद झाली. उल्हास नदीमुळे बदलापूर शहरात पूरपरिस्थिती निर्माण झाली होती.
एरवी 26 जुलैच्या आसपास जी परिस्थिती असते ती स्थिती 26 मे रोजीच उद्भवली. त्यामुळं सर्वच व्यवस्थापनांचं नियोजन बिघडलं. लवकर आलेल्या या मोसमी पावसामुळे जलचिंता मात्र मिटली. मे महिना हा सर्वाधिक उष्णतेचा महिना असतो. या काळात बाष्पीभवन वेगानं होतं, तर पाण्याची मागणीही याच काळात वाढलेली असते. यंदाचा मे महिना मात्र याला अपवाद ठरला. मे महिन्यातही जलस्रोतांमध्ये भर पडली. जून महिन्यातही पावसानं बरसण्याची परंपरा कायम राखली. त्यामुळे जलस्रोतांचे साठे झपाट्यानं वाढले आहेत. ठाणे जिल्ह्याची तहान भागवणारं बारवी धरण जून महिन्यातच निम्मं भरलंय. मंगळवारी बारवी धरणात 49.48% इतका पाणीसाठा होता. बारवी धरणाची एकूण उंची 72.60 मीटर इतकी आहे. मंगळवारी धरणानं 64.91 मीटर उंची गाठली होती. या महिन्यात बारवी धरण क्षेत्रात 999 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे ठाणे जिल्ह्याची पाण्याची चिंता जवळपास मिटली आहे.